मालवण तालुक्यातील राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तमाम शिवभक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या यामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेला बसलेला धक्का हा कुठल्या पक्षाचा नसून तमाम शिवभक्तांच्या भावनांच्या मनाला वेदना देणार आहे त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तमाम शिवभक्तांची क्षमा मागितली असून इथून पुढे शासनाच्या वतीने कोणत्याही युग पुरुषाच्या बाबतीत असं घडणार नाही अशी ग्वाही दिली आहे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केलेल्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या वतीने सातारा येथील शिवतीर्थावर पक्षाच्या वतीने मुका आंदोलन करण्यात आला आहे असा प्रसंग पुन्हा होऊ नये प्रशासनाने खबरदारी घ्यावी आणि छत्रपतींचा असा पुतळा पुन्हा उभा राहावा अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा लवकरात लवकर उभा राहावा यासाठी शासनाने प्रयत्न करावे यासाठी राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्याकडून उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आपल्या भावना व्यक्त करण्यात आल्या आहेत परवा राजकोट किल्ल्यावरचा योगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा घस्त होऊन पडला आणि त्याच्यामुळं हिंदुस्थानामधल्या तमाम शिवभक्तांच्या भावनांना निश्चित स्वरूपानं वेदना झाल्या ह्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य अजयदादा पवार सन्मान्य तटकरेसाहेब प्रांताध्यक्ष यांनी तात्काळ पक्षाच्या सगळ्या तमाम कार्यकर्त्यांना सूचना केल्या की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अस्मितेला पोचलेला धक्का हा केवळ कुठल्या एका पक्षाशी किंवा कोणाशी निगडीत नसून तो सगळ्या तमाम शिवभक्तांच्या भावनांना निश्चित स्वरूपानं वेदना देणार आहे त्या संदर्भातली भावना कालच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य आजी दादा पवार यांनी तमाम शिवभक्तांची आणि राज्यातल्या सगळ्या का लोकांचीसुद्धा क्षमा मागितली की अशा पद्धतीनं शासनाच्या वतीनं कोणतीही पुन्हा चूक छत्रपती युगपुरुष शिवाजी शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये होणार नाही आणि तसंच कोणत्याही युगपुरुषांच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा कोणत्याही अस्मितेला धक्का पोचेल असं शा कृती शासनाच्या वतीनं ना होणार नाही ह्याचीसुद्धा गवाही दिली त्यामुळं प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी साहेबांनी सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यभरातल्या जिल्हा संघटनांना विभागांच्या संघटनांनासुद्धा सूचना केल्या की आपणसुद्धा कोणत्या पक्षाव्यतिरिक्त जाऊन आपण ज्या भावना छत्रपतींच्या बा बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांच्या सहवेदना आहेत त्या आपण प्रकट केल्या पाहिजेत ह्यासाठीचं एक मुख आंदोलन आम्ही शिवतीर्थावर सातारामध्ये सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं केलं आणि आत्ता असा पुन्हा प्रसंग होऊ नये ह्या संदर्भातली आवश्यक ती खबरदारी आणि जबाबदारी शासनानं घ्यावी आणि छत्रपतींचा पुन्हा एकदा डौलदार असा पुतळा राजकोट किल्ल्यावर उभा राहावा त्याच पद्धतीनं अरबी समुद्रामधलंसुद्धा शिवछत्रपतींचं जे स्मारक आहे तेसुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी शासनस्तरावरनं प्रयत्न व्हावेत ह्यासाठीचं एक निवेदन आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलं आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीनंसुद्धा ह्या आंदोलनाच्या माध्यमातून एक मुख आंदोलन आम्ही केलं आणि मनापासनं शिवचरणी प्रार्थना केली की ज्या स्फूर्तीचं स्थळ आहे ते तसंच आम्हा सगळ्यांच्यावर छत्रारूपानं राहावं आणि म्हणून त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून आम्ही जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये आलो आणि आज हे निवेदन दिलं आणि आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं ह्या निमित्तानाच्या संवेदना व्यक्त केल्या विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेस साठी पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट सातारा इलेक्ट्रिकल सुपरवायझर ऑटोमोबाईल मेकॅनिक इलेक्ट्रिकल वायरमन मोटर वाइंडिंग टू व्हीलर फोर व्हीलर मेकॅनिक कम्प्युटर ऑपरेटर कम्प्युटर हार्डवेअर आणि डिप्लोमा कोर्सेस पात्रता दहावी बारावी एसटी पाचशे सोय पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट राधिका रोड सातारा अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्त्याण्णव शून्य एकाहत्तर एकोणीसशे शहाऐंशी पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था पाटील इलेक्ट्रॉनिक्स इन्स्टिट्यूट आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका